नमस्कार बालमित्रांनो, spokenenglish म्हणजे 100 दिवसात इंग्रजी वाचा हा जो उपक्रम मी सुरू केलेला आहे, त्यामध्ये तुम्हाला दररोज जे व्हिडिओ शेअर केले जातात त्यानुसार तुम्ही वाक्य बनवण्याचा प्रयत्न करा. मला खात्री आहे 100 दिवसात तुम्ही नक्कीच इंग्रजी वाचाल, इंग्रजी लिहाल आणि इंग्रजी बोलाल. ओके, आज आपण ही इजची वाक्य पाहणार आहोत. तर बालमित्रांनो, ही हे एकवचनी प्रोनाऊन्स आहे, ही हे पुल्लिंगी प्रोनाऊन्स आहे. हीचा अर्थ होतो तो किंवा ते. तर पहा, आपण आज ही इजची वाक्ये पाहणार आहोत. He is म्हणजेच तो आहे, he is ते आहेत. तर ते हे आपण आदराने, मोठ्या व्यक्तीसाठी आदराने बोलण्यासाठी वापरणार आहोत. ओके, चला आता आपण वाक्य पाहूयात. He is a poor boy. हीचा अर्थ तो, इजचा अर्थ आहे, एचा अर्थ एक, पुअरचा अर्थ गरीब, बॉयचा अर्थ मुलगा. बालमित्रांनो, आपल्याला इंग्रजी बोलण्यासाठी प्रथम इंग्रजी वाक्यातील प्रत्येक शब्दाचा अर्थ समजून घेणे गरजेचं आहे. यानंतर आपल्याला या वाक्याला क्रमांक द्यायचे आहेत. हीला 1 क्रमांक, इजला 2 क्रमांक, अ पुअर बॉयला 3 क्रमांक. तर पहा, आता मराठीत भाषांतर करीत असताना 1 क्रमांकाचा शब्द तसाच 1 क्रमांकाला ठेवायचा आहे, म्हणजेच 1 3 2 अशी वाक्यरचना तुम्हाला करायची आहे. म्हणून हीचा अर्थ तो, त्यानंतर 3 क्रमांक, एक गरीब मुलगा, 2 क्रमांकाचा शब्द आहे आहे, म्हणून वाक्य तयार झालेलं आहे तो एक गरीब मुलगा आहे. ओके, आता पुढील वाक्य पहा. He is a kind king. यातील प्रत्येक शब्दाचा अर्थ पहा. ही ते, इज आहेत, अ एक, काइंड दयाळू, किंग राजा. मराठी वाक्य होईल 1 3 2. म्हणून वाक्य पहा, ते एक दयाळू राजा आहेत. ओके, आता पुढील वाक्य पहा. He is a happy clown. तो एक आनंदी विदूषक आहे. He is a rude boy. तो एक उद्धट मुलगा आहे. He is a fat man. तो एक जाडा पुरुष आहे. He is an old man. ते एक म्हातारे पुरुष आहेत.
He is a lazy boy. तो एक आळशी मुलगा आहे. He is a tall boy. तो एक उंच मुलगा आहे. ओके बालमित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला सरावासाठी 5 वाक्य दिलेली आहेत, तर ती 5 वाक्य पहा, अभ्यासात दिलेल्या सूचनानुसार त्याचं मराठी वाक्य तयार करा आणि कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. Thank you.